Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा ताफा ठाण्यात अडवला. स्थानिक काँग्रेस नेते विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी ताफा थांबवला. दहिसर टोल प्लाझा वसई परिसरात हलवण्यास स्थानिक लोक विरोध करत आहेत. महामार्गावरील वाढती वाहतूक कोंडी, मोठे खड्डे आणि वाढत्या अपघातांमुळे नागरिक त्रस्त आहेत. वाढत्या वाहतूक कोंडीमुळे परिसरातील गावांना या कोंडीचा फटका बसत आहे. परिसरातील स्थानिक नागरिकांनी प्रताप सरनाईक यांचा ताफा थांबवला आहे आणि एन एच ए आय अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला आहे.
रोड बनवा, रोड पहिला रोड बनवा. आमचे जीव जातात. रोड बनवा पहिला, रोड बनवा. इकडे आम्ही मरतो. लहान लहान मुलं मेली. तुम्ही कुठे होते चिटणीस साहेब? कुठे होते? आमच्या उरावर बसता का? हे टोल नाका होऊ देणार. हटवा टोल नाका, हटवा. होऊन देणार नाही टोल नाका, टोल नाका. अरे जा. ए, चिटणीस, तुझे वाट लावली.
महानगरपालिकेत येतात.
ट्रॅफिक मध्ये जातात, मंत्री मध्ये जातात.
आणि पाच हलकट आहे. हा सगळा हलकट माणूस आहे. हा हलकट माणूस आहे.
निघून जायचं इकडून.
साहेब, हा बेकार माणूस आहे.
निघून जायचं, निघून जायचं. वाट लावली तुमची. आम्ही मरतो इकडे, मरतो. पैसे कमवायचे का? पैसे पाहिजे, पैसे पैसे पाहिजे का तुम्हाला?
हॉटेल हॉटेल ते करतात.
पैसे पाहिजे का? पैसे पाहिजे का तुम्हाला?
हा, रांडेचं गाव आहे. रांडेचं कोणी पण येऊन जगायचं इथे.
मारतो, मारतो. पंधरा वर्ष हा, पंधरा वर्ष. इकडे दादागिरी चालत नाही. इकडून जायचं, इकडून जायचं, इकडून जायचं तुम्ही, इकडून जायचं नाही, इकडून जायचं.
आणि गावं ही छोटी छोटी गावं. ग्रामीण भागात सायलेन्स थांबा, साहेब बोलतायत, साहेब बोलतायत.
टोल नाही येऊन देणार. रोड बनवा,
गावं पण नाही येऊन देणार.
रोड बंदर बनवा पहिला, नंतर इकडे या. किती माणसं मेली आहेत, रोड पाहिजे. होऊन देणार नाही, होऊन देणार नाही.
घरातली माणसं. किती तिथं बेकायदेशीर एंट्र्या मारल्या.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे, मुंबई.